नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी ऐकलंय का ही अंगठी 15 रत्तीची आहे? आज आपण जाणून घेणार आहोत त्या छोट्याशा लाल काळ्या गुंजा बिया म्हणजेच रत्तीच्या वजन आणि इतिहासातील महत्त्वाची गोष्ट. प्राचीन भारतात वजन मोजण्यासाठी तोल किंवा मशीन नव्हतं, तेव्हा लोक निसर्गातील वस्तूंचा उपयोग करत आणि त्यात सर्वात अचूक मानलं जाणारं बीज होतं गुंजा म्हणजेच रत्ती. एका रत्तीचं वजन साधारणपणे 0.11 ग्रॅम असं होतं, म्हणजे 100 रत्तीचं वजन बरोबर 11 ग्रॅम इतकं होतं. याच मोजमापावर सोने, हिरे, मोती आणि औषधी पदार्थ यांचा तोल घेतला जायचा. अथर्ववेद आणि चरक संहिता यांमध्ये रत्ती हा मोजमाप एकक म्हणून उल्लेखला आहे. 1 मासा बरोबर 8 रत्ती, 1 तोळा बरोबर 12 मासे म्हणजेच 96 रत्ती. म्हणून आजही जेव्हा आपण म्हणतो की ही अंगठी 10 रत्तीची आहे, तेव्हा आपण हजारो वर्ष जुन्या मापन परंपरेचा उपयोग करत असतो. रत्तीचं सौंदर्य आणि अचूकता पाहून ती केवळ वजनाचं माप नाही, तर ती भारतीय परंपरेतील निसर्गाशी जोडलेलं विज्ञान होती. तर मित्रांनो, ही होती रत्तीची कथा, निसर्गातून जन्मलेले एक अचूक आणि प्राचीन मापन एकक, जे आजही आपल्या दैनंदिन जीवनात जिवंत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा.